Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
हा.
साहेब नमस्कार, अनिल गंगतीरे बोलतोय, बोदवड.
हा.
म्हटलं आपली बोदवड ते मंत्रालय पायी यात्रा आहे साहेब, जी बोदवड परिसर उपसा सिंचन योजना आहे ना,
हा.
जी जिच्यामध्ये मोताळ्या तालुक्यातले पण 17 गावे आहे.
तुम्ही अभ्यास करा, मोताळ्यातले 28 गाव आहे, खाम मलकापुरातले 20 गाव आहे.
हा. बरोबर बरोबर.
आणि सगळी योजना मी आता ती मंजूर केली, हे 1100 कोटी रुपये त्यावर आणले.
हा हा.
हाय पॉवर कमिटीची मिटिंग पण झाली.
हा.
आता फक्त तिथं टेंडर काढायचं बाकी, म्हणून तुम्ही आता हे काही नाटकं करू नका.
नाही नाही, राजकारण साहेब, आम्ही राजकारणी आहेच नाही ना, आम्ही तर बोले.
मग कसं करता, कसं करता मग? आता ज्या वेळेला या मार्च मध्ये त्याचं काम चालू होऊन राहिलं, कशाला विनाकारण उद्या तुम्ही कोणी फीड तुम्हाला भेटून म्हणून पुन्हा कोणी थांबवून टाकेल त्याला?
हा हा. नाही नाही नाही, थांबून म्हणजे आम्ही राजकारणी नाही साहेब, आम्ही भोले महाकाल फाउंडेशन आहे, आपलं राजकारणाचा विषय नाही याच्यात.
हा, मग तुम्ही पहिले पहिले मला भेटा, त्या योजने मी ती योजना कुठपर्यंत आली हे पहा पहिले आणि मग करा ना.
हा हा.
तुम्हाला माहिती आहे का की मी त्या ऐका,
साहेब आता आम्ही आता आम्ही मंत्रालयापर्यंत येऊन गेलो साहेब. आता कसं आहे, आम्हाला फक्त मंत्रालयात येऊन गेलो ना, आम्ही आझाद मैदानावर आहे आम्ही आता.
हा हा,
आझाद मैदानावर आहे आम्ही आता.
तो काही गरज नव्हती ना पहिले आम्हाला हे करून आम्ही ती योजना आता जवळपास म्हणजे ती मंजुरात तर झालीच झाली, नव्यानं पैसे बी टाकले.
हं हं. हं.
राज्य सरकारचा 550 कोटीचा वाटा मी घेतला, केंद्र सरकारचा वाटा 550 कोटीचा घेतला.
हं.
3000ची स्कीम 4500 कोटी आम्ही नेऊन ठेवली.
हं.
हाय पॉवर कमिटीची मिटिंग आम्ही त्याच्यामध्ये घेतली आणि केंद्राच्या जलदगती किसान योजनेमध्ये ती योजना आम्ही समावेश पण केली.
हं, हं. बरोबर.
आता फक्त टेंडर निघायचं काम आहे.
हं. पण साहेब तिचे अजूनही ते जे स्ट्रक्चर बनणार आहे ते स्ट्रक्चर अजून ते
अरे अरे बाबा, तुला कळतं का, टेंडर निघाल्यानंतर मग वर्क ऑर्डर होईल आणि मग कामाला सुरुवात होईल.
साहेब जोपर्यंत तिथं तिथं स्ट्रक्चर बनणार नाही, जे सिंचनाखाली जे जमीन येणार तिथे स्ट्रक्चर जोपर्यंत बनणार नाही तोपर्यंत टेंडर निघणार नाही साहेब. मी त्याची पूर्ण मालूमात घेतली त्याची, जे नाशिकला
अरे तुला काय समजतं स्ट्रक्चर स्ट्रक्चर समजतं का?
जे नेरी ऑफिसला जे
स्ट्रक्चर काय असतं?
Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकला जे अडकलेलं आहे ते जोपर्यंत मंजूर होणार नाही ना तोपर्यंत टेंडर निघणारच नाही ना.
नाशिकचा संबंध नाशिकचा काही संबंध नाहीये. आपली योजना नाशिक आपली मुंबईवरनं दिल्लीपर्यंत गेली, आता फक्त टेंडर आहे आणि ते स्ट्रक्चर फिक्चर नसतं, ते इस्टिमेट असतं, ते सगळं इस्टिमेट मंजूर झालेलं आहे.
एस्टिमेट नाही म्हणत आहे साहेब मी तुम्हाला, ऍक्च्युली त्याचं कसं आहे माहिती का, आता
अरे तुला समजतं काय बाबा काही? तुम्हाला समजत नसेल तर तमाशे बंद करा, नाटकं बंद करा.
तमाशाचं कामच नाही साहेब हे. आम्हाला जसं जसं माहित पडलं तसं आता मी पण तर पुरवठा करतोय ना या गोष्टीचा.
मग सगळं सगळं तुम्हाला चुकीची माहिती आहे, माझ्याकडे मी तुम्हाला दाखवतो सगळे रेकॉर्ड.
अधिकारी लोक कसं चुकीची माहिती देणार आहे मला ते सांगा ना.
जे लोक यात वर्क करतात ते लोक, ते कोणतेही अधिकारी असो पण अधिकारी लोक जे वर्क करतात ते चुकीचे नाही.
कोणत्या अधिकाऱ्याला? अरे कोणता अधिकारी, स्पेसिफिक नाव सांग मला कोण आहे.
तुम्हाला कसं काय नाव सांगू साहेब मी त्याचं? म्हणजे ते मग आम्हाला सहकार्य करताना आम्ही तुम्हाला नाव सांगायचं आणि तुम्ही त्यांच्यावर चढून जायचं, असं थोडी विषय राहतो ना.
कोणता तिथलचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गोकुल महाजन आहे, त्यांनी सांगितलं का तुला?
ते कोणीही असं समजून घ्या, पण आम्हाला तर त्याच्यावर माहिती आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो ना.
तुम्ही तुमचे नाटकं तमाशे बंद करा, ती योजना आम्ही मंजूर करून आलो.
हा? जसे आमचं ते तमाशे नाहीये साहेब, ही एक सामाजिक काम करता साहेब आम्ही, जसं तुम्ही करता तसं आम्ही करताय.
तुमचे तमाशे केल्यानंतर काही थांबत नाही. हो, तुम्ही काय नुसतं पायी, अरे अशी पायवारी का मंजूर होत असतं का?
तुम्ही आता नाही नाही पायी ते नाही नाही ठीक आहे, मान्य करतो आम्ही.
आम्ही 2 वर्षापासून टोले घोरला, आम्ही काय केलं मग?
तुम्ही बी करताय प्रयत्न, आम्ही बी करताय, काय फरक पडणार आहे? असं जरुरी थोडी की तुम्हीच केलं पाहिजे.
ही पद्धत नसती ना अशी नौटंकी करायची.
हा कसं आहे साहेब, आता नोटंकी हे तुम्हाला वाटते, पण आम्हाला जो त्रास भोगणं पडलं याच्यासाठी आम्ही इथे आलो आहे ना.
ही तुमची 100% नौटंकीच आहे.
हा
तुम्हाला योजना समजत नाही, तुम्हाला कुठलं झालं हे माहित नाही.
अरे साहेब मी पण विचारलं आहे ना, ते आता जो आहे ना तो स्ट्रक्चर मेरी ऑफिसला अटकलेला आहे नाशिकला, ते जर मंजूर झालं ना त्याच्यानंतर टेंडर नाही केलं.
हा,
आता तुम्ही पण त्याची माहिती घ्या वाटलं तर पुन्हा की ते काम कुठे अटकलं आहे तर.
अरे मला नको शिकव रे, 40 वर्षापासून याच्यात काम करतो, मला नको शिकव. कोणती नेरीन फेरी आणली, केंद्र सरकारची योजना मंजूर झाल्यानंतर टेंडर निघाल तिथं.
नाही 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 कसं आहे, जोपर्यंत ते स्ट्रक्चर बनणार नाही ना की शेतीमध्ये ते पाईपलाईन जाणार आहे की नाही,
तुमचा तुमच्या तुमचा स्ट्रक्चर. अरे ऐक रे बाबा, मला नको.
तुम्हाला शिकवत नाही जात, तुम्ही मोठे आहे तुमचे, तुम्हाला मी नाही शिकवत आहे, पण मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय.
हा मोठा मी सगळ्या मी त्याच्या डे टू डे त्या योजनेच्या मागे आहे. प्रत्येक मिटिंगला मी उपस्थिती आहे.
हा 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 बरं, पण आमचे तुम्ही जे म्हणताय ना की आमची नोटंकी आहे, हे चुकीचं आहे साहेब. आमची नोटंकी नाही आहे, आमची तळमळ आहे.
मग तुम्ही तळमळ आहे तर पहिले मला भेट, मी सांगतो योजना कुठे आहे, मला भेट पहिले.
हा
मग
मग साहेब जर तुम्हाला माहित होता, तुम्हाला जर माहित पडलं तर तुम्ही मला कॉल करायला पाहिजे होता ना, का भाऊ तू काय जातोय, तुम्हाला भेट. आता मला थोडी माहित आता.
मग कशाला मी काल कॉल करू, तू कोण आहे?
हा सामान्य नागरिक आहे मी, कोण असणार आहे, सामान्य नागरिक आहे.
मी तुला कशाला फोन करू? सामान्य मी काय तुला फोन करू? तू माझा संबंध आहे?
नाही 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 नाही, संबंध काही नाही आहे, पण कसं आहे माहिती का, तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला.
मग तुला समजायला पाहिजे ना, जर मोत्र्यातलं इतके गाव आहे तर इथले आमदार का काय करू त्यांना विचारलं पाहिजे.
हा साहेब आता कोणी केलं नाही म्हणून आम्ही करतोय. आता आम्हाला जर असं वाटलं असतं की तुम्ही करतोय कुठेतरी प्रोग्रेस दिसला असता, आम्ही एवढं रिकाम काम केलं नसते.
तू आता परत सांगतो, मराठी
आमच्या चांगल्याच्या भांगल्या झाल्या इथे.
शब्द नीट वापर. तुम्ही केलं नाही म्हणतो ना तू, तुला काय केलं काय नाही हा तुला माहिती का आम्ही काय केलं काय नाही?
हा हे शब्द कोणते वापरता तुम्ही साहेब? हे वापरता तुम्ही?
तू भाड्या हा नीट बोल ना मग तू.
ह्या कोणता हा ह्या कोणता शब्द आहे का? नाही तुम्ही कोणता शब्द बोलताय असं मी तुम्हाला शिवी दिली का?
अरे तुला मालूमात काय योजनेची तुम्हाला शिकू राहिला का?
अरे तुम्ही आमदार आहे, तुमची लँग्वेज कोणती आहे, तुम्ही समजताय का तुम्ही काय बोलताय? तर
मग तुम्हाला शिकवतो काय केलं काय नाही.
मग हे कोणती भाषा आहे एवढी?
हा नौटंकी करता तुमच्या काय नौटंकीमुळे योजना मंजूर होता का?
हा ही भाषा कोणती आहे? अरे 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 हे असं असं करून बी असं बोलू नाही काही कामं होणार नाही लोकांचे.
हा
तर तुम्ही असं गैरवर्तणूक करत असाल तर काय लोकांची कामं करत असाल तुम्ही?
नाटक. अरे सोडे, आम्ही काय करतो काय नाही आमचा सवाल माहिती आहे.
हा
शानपणा शिकू, नौटंकी बंद करा.
हा असं आहे का? नौटंकी नाही साहेब, हे आम्ही लोकांसाठी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.